सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. राधानगरी तालुक्यातील म्हासुर्ली इथल्या 12 वाड्या वस्त्यांचं आराध्य ग्रामदैवत ज्योतिर्लिंगाची चैत्र यात्रा हजारो भक्तांच्या उपस्थितीत पार पडली. गुलाल खोबऱ्याच्या उधळणीत आणि jotiba च्या नावानं चांगबलच्या जयघोषात आणि ढोल ताशाच्या गजरात झालेल्या चैत्र यात्रेनिमित्त गावातील वातावरण भक्तिमय झालं होतं. म्हासुर्लीसह भित्तमवाडी, सावतवाडी, जोगमवाडी, अस्वलवाडी, कुंभारवाडी, झापाचीवाडी इतर वाड्या आणि धनगर वसाहतीचं ग्रामदैवत असलेल्या ज्योतिर्लिंग देवस्थानाची यात्रा चैत्र महिन्यात हस्त नक्षत्रावर भरवण्याची प्रथा आहे. यात्रा 2 दिवस भरत असल्यानं बाहेरगावी असलेले चाकरमानी माहेरवाशिणी दर्शनासाठी गर्दी करतात. यात्रेच्या मुख्य दिवशी सकाळी पहाटे श्रींच्या मूर्तीवर मंत्रोच्चारामध्ये विधिवत जलाभिषेक करून आकर्षक पूजा बांधण्यात आली. त्यानंतर देवदर्शनासाठी भाविकांची गर्दी उसळली. दिवसभर हजारो भाविक भक्तांनी गुलाल खोबऱ्याची उधळण करत भक्तिभावानं श्रींचं दर्शन घेतलं. तर दुपारी 4 नंतर वाड्या वस्त्यांमधून मानाच्या मानकऱ्यांनी बैलगाड्या, ट्रॅक्टर सजून पुरणपोळीचा गोड नैवेद्य श्रींना अर्पण करण्यासाठी मिरवणुकीनं आले होते.